हॅलो सख्यानो, शुभ सकाळ. आज आपण मोठी कोळंबी असते की नाही, प्रॉन्स कोळंबी, कोळंबी, ही कोळंबी आहे ना, तिचं कालवण करणार आहोत आणि थोडंसं सुकं करणार आहोत. तर त्यासाठी बघा, ही अशी मोठ्या साईजची कोळंबी आहे, मोठ्या साईजची, ही अशी मोठ्या साईजची कोळंबी आहे आणि ती आपण साफ करायची. त्यानंतर त्यासाठी साहित्य बघा काय लागेल. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला असावा म्हणजे चांगला मसाल्यामध्ये विरघळतो, आणि टोमॅटो आणि कोथिंबीर. नंतर हे कांदा खोबऱ्याचं वाटलेलं वाटण, कारण अशा अशा म्हणजे मच्छी, चिकन वगैरे असतं, त्याला ह्या रशाचं काय करायचं असेल तर हा कांदा खोबरा भाजूनच ते वाटण लावायचं, खूप टेस्ट येते. आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. असं हे हे एक साहित्य. नंतर मग आपलं जनरल हे कांदा लसूण मसाला, हळद, धना जिरा पावडर आणि हे जे असतं की नाही मच्छीचं, त्यासाठी मी 2-3 कोकम टाकले. थोडंसं कोकम टाकलं ना तर उग्रवास निघून जातो. हळद, कांदा लसूण मसाला आणि हे मीठ, एवढं साहित्य आहे. तेल वगैरे ते तर काही जनरली लागतंच ना तेल. तर सख्यानो, असं आपण आज हे कोलंबीचं करणार आहोत. ती कशा प्रकारे करायची, मी स्वच्छ कशी करायची आणि ही जी डोकी असतात ना ती स्वच्छ धुवायची, त्याचे पुढचे असे धागे असतात मिशासारखे ते काढायचे आणि ही डोकी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती थोड्याशा पातेलीमध्ये गरम पाण्यातून थोडीशी उकडवून घ्यायची आणि त्याचा आपण सार करणार आहोत. लक्षात आलं का सख्यानो? बघा, ही तर अख्खी कोलंबी, हिचं आपण सुकं बनवणार आहोत. पण ही जी डोकी वगैरे आहेत ना, डोकी, त्याच्या ह्या पुढच्या तारा काढायच्या, मिशा, आणि ही स्वच्छ धुवायची डोकी आणि त्याचं आपण छोट्याशा पातेलीमध्ये एक कपभर पाणी टाकून हे उकडवून घ्यायचं आणि ते पाणी आपण एक 2, 2.5, 3 वाट्यांच्या साराला यूज करायचं. आणि हे बाकीचं सगळं मसाले वगैरे ते तर आहेतच टाकायचे. ठीक आहे सख्यानो, तर आता आपण कोलंबी साफ करून घेऊया. आता हे आपण असं सार बनवण्यासाठी हे पाण्यामध्ये डोकी टाकलेली आहे कोळंबीची आणि ते उकडून घेऊया. थोडं कमी पाणी केलं तरी चालेल, जास्त करायची असेल तर जसं क्वांटिटी असेल तसं पाणी वापरा. आता ही आपण अशीच फक्त उकडून घ्यायची, काही करायचं नाही. आता आपण हे गाळून घेतलेलं आहे बघा कोळंबीचं. तर अशा कोळंब्या दिसतात, अशा कोळंब्या म्हणजे हे डोकी असतात ना ती धुतले वाफवलेली, ती अशी दिसली, गाळून घेतली की ही मग टाकून द्यायची कचऱ्यामध्ये. आणि सार दाखवते तुम्हाला. त्याचं सार बघा असं निघतं, खूप टेस्टी होते याची आमटी, म्हणजे असं भातावर वगैरे कालवण कोळंबीचं. ह्याच्यामध्ये आणि 2-3 कोळंब्या टाकून द्यायच्या. 2-3 कोळंब्या टाकले की मग ते सार झालं. आणि बाकीचे मसाले, कांदा, खोबरं वगैरे हे. आता आपण चला तर आपण सार करून घेऊया. गरम झाले भांडं, आता आपण तेल टाकूया. नंतर कांदा थोडासा थोडासा कांदा टाकायचा, जास्त नाही, पण बारीक चिरलेला.
पण बारीक चिरलेला कांदा. नंतर त्यामध्ये हळद टाका. तर आपण ना त्यामध्ये हा वाटलेला मसाला भाजून परतून घेऊया. मसाला आणि कांदा खोबरं आहे, कांदा खोबऱ्याचा मसाला आणि ओल्या मिरचीचं वाटण दाखवलं ना मी तुम्हाला ते ओल्या मिरचीचं वाटण. तेच आपलं आता वाटण तयार आहे. त्यामध्ये हळद, नंतर हा कांदा लसूण मसाला तिखट, धना पावडर, धना पावडर आणि गरम मसाला ते एकत्र टाकलं. आणि आता थोडासा टोमॅटो थोडासा टाकूया. आणि तुम्हाला मी म्हटलं ना, सुक्या मच्छीमध्ये ओल्या मच्छीमध्ये थोडासा उग्रपणा असतो, तो जाण्यासाठी आपण हे कोकम टाकायचे. एक 2-3 कोकम टाकले ना छान लागतं. दुसरं कसलं पाणी घालायचं नाही जास्त. आता आपण हे उकडून घेतलेलं सार आहे की नाही, तेच पाणी टाकायचं. आपण आता कोलंबीच्या डोक्यांचं जे पाणी काढलेलं आहे तेच घ्यायचं. थोडंसं टाकून मसाल्याला हे करते. नंतर मग त्याला मीठ टाका, 1 चमचा, 1 चमचा 1.5 चमचा चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर टाका. आता हे चांगलं उकळलं की त्यामध्ये आपण हे साराचं पाणी टाकूया. मैत्रिणींनो, इतकं सुंदर लागतं हे खाण्याला, अशी चव. हे जे आपण जे उकडून पाणी टाकलं ना त्यामुळे खूप चांगली चव येते. झालं आपलं हे आता उकळलं की त्यामध्ये एक 4-5 कोलंबे टाकायच्या.
आपण ज्या बर्फाच्या खड्यामध्ये ठेवल्या होत्या की नाही क्यूबमध्ये, त्याच्यामधल्याच आपण ह्या 2-3 कोळंब्या त्याच्यामध्ये टाकून देऊया. बघा अशा. तर हे असं आपलं आता सार तयार आहे. तर आता आपण सुकी कोळंबीची भाजी करूया. ही उरलेली कोळंबी आहे की नाही त्याची कांदा टोमॅटो मसाले घालून ती पण एक इझी वन. तोपर्यंत हे बर्फामध्ये मुरतात आणि ते पण असे एकदम सॉफ्ट होतात, चिवट होत नाहीत कोलंबी पण. कारण ती कोलंबी शिजली की शिजल्यावर बघा ती दोऱ्यासारखी होते ना, चिवट होते, तशी होत नाही ती. ठीक आहे सगळ्यांना, आता मी सुकी भाजी करून दाखवते कोलंबीची. चला आता आपण भाजी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यावर आता आपण तेल टाकूया थोडंसं. थोडंसं तेल टाकूया, 1 चमचा तेल. नंतर त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये आपण कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये थोडंसं टोमॅटो घालूया. थोडं मीठ घालते म्हणजे नरम पडतो छानपैकी. टोमॅटो घालूया आता. टोमॅटो आपला बऱ्यापैकी परतत आलाय. जास्त लाल नाही करायचा, सॉफ्ट पडला पाहिजे.
त्यानंतर त्यामध्ये आपण हे मसाले होते ना, कांदा खोबऱ्याचं वाटण, नंतर मिरचीची हे भरड, ते परतून घेऊया. सख्यांनो, हळद पण परतून घेऊया, कारण हळद परतली ना की तिचा रंग खुलून येतो. थोडीशी कोथिंबीर. ही अशी थपथपीतच भाजी करायची, जास्त सुकी नाही, जास्त ओली नाही अशी. नंतर आपले हे कांदा लसूण मसाला 1 चमचा, थोडी गोडच लागते ना कोलंबी, म्हणून हा थोडासा जास्त घेतलाय, एवढा नाहीये तरी पण. आता ह्यामध्ये आपण हे घालूया मीठ. मसाल्याला मीठ लागेल ना, 1 चमचा मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं. सगळं साहित्य आता टाकून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकू. थोडंसं पाणी का टाकायचं, मसाले एकजीव होतात ना ते. थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये कोळंबी सोडून द्यायची. आपण क्यूबमध्ये ठेवलेली कोळंबी होती ना बर्फाच्या क्यूबमध्ये, ती बर्फाच्या क्यूबमध्ये ठेवल्याने ती खूप सॉफ्ट होते. नाहीतर बघा एरवी कोलंबी पण आपण जेव्हा खातो ना तर ती चिवट चिवट लागते शिजल्यावर. चला तर आता हे टाकून ह्याच्यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये कोलंबी टाकते मी. कोळंबीचं सुकी भाजी आणि हे सार असं दोन्ही तयार आहे. तर त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया, थोडं चांगली चव येते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल पण धन्यवाद सगळ्यांनो.